Federation of Medical and Sales Representative Associations of इंडियाच्या आव्हानानुसार देशभरातील दोन लाखपेक्षा जास्त वैद्यकीय प्रतिनिधी हे एक दिवसाच्या लाक्षणिक संपावर आहेत. आज या संपातल्या आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे प्रलंबित मागण्या आहेत. सप्टेंबर दोन हजार वीसमध्ये केंद्र सरकारने ज्या चार चार श्रमसंहिता आणताना एकोणतीस कामगार कायदे जे मोडीत काढलेले आहेत ते का काढल्यामुळं ह्या कायद्यामुळं उद्योगपतींना, मॅनेजमेंट्सला व कामगारांची, कर्मचाऱ्यांची हायर अँड फायर पॉलिसी राबवण्याची कायदेशीर सूट मिळालेली आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये वैद्यकीय प्रतिनिधींची छळवणूक, हॅरासमेंट वाढलेली आहे, पिळवणूक वाढलेला आहे, शोषण वाढलेलं आहे. त्याच्यामुळं आमचं सरकारला मागणं आहे की या श्रमसंहिता रद्द केल्या पाहिजे. त्याचबरोबर या रद्द करताना जो सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्ट वैद्यकीय प्रतिनिधींसाठी होता तो सुद्धा रद्द केलेला आहे, तर त्याचं पुनरुज्जीवन केलं पाहिजे. कारण या कायद्यामुळं वैद्यकीय प्रतिनिधींच्या नोकरीमध्ये स्थैर्यता आली होती, त्यांचं कौटुंबिक आयुष्य सा, सा, सामाजिक आयुष्यामध्ये समृद्धी आली होती. परंतु ह्या कायदा रद्द केल्यामुळं मॅ औषधी मॅनेजमेंट्स मोकाट सुटलेले आहेत आणि सेल्सच्या नावाखाली प्रचंड प्रमाणामध्ये त्यांनी वैद्यकीय प्रतिनिधींची शोषण सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळं अनेक वैद्यकीय प्रतिनिधींनी देशभरामध्ये आत्महत्या केलेल्या आहेत. या आत्महत्यांना जबाबदार कोण आहे? तर आमचं त्याच्यासाठी पुढचं मागणं आहे की हे जे सेल्स टार्गेट आहे हा प्रकार बंद झाला पाहिजे पूर्णपणे. आणि जे पेप म्हणजे प परफॉर्मन्स इनहान्स प्रोग्राम्सच्या नावाखाली जी छळवणूक चालू आहे हे बंद झाले पाहिजे. त्याचबरोबर केंद्र सरकारने जे औषधी सरकारी इस्पितळ, हॉस्पिटल्स आहेत, इन्स्टिट्यूट्स आहेत, त्याच्यामध्ये प्रमोशनसाठी वैद्यकीय प्रतिनिधी बंदी घातलेली आहे. एका बाजूने आपल्याला घटनेने रोजगाराचा अधिकार दिलेला असताना आणि दुस दुसऱ्या बाजूने केंद्र सरकार म्हणते की तुम्ही ऑनलाईन प्रमोशन करा. As per Drugs and Magic Remedies Act online promotion बेकायदेशीर आहे. म्हणजे केंद्र सरकार रोजगारावर अधिकार म्हणजे आमच्या रोजगाराच्या अधिकारावर अतिक्रमण करीत असून बेकायदेशीररित्या प्रमोशन करायला प्रोत्साहन देत आहे. तर ह्या गोष्टीसुद्धा केंद्र सरकारने मागे घेतल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे औषधावरची जी एस टी रद्द केली पाहिजे. तसंच औषधाच्या किमती ठरवण्याचं मंडळ जे आहे ते केंद्र सरकारच्या अखत्यारीत काम करतं. त्याच्यामुळं हाती कमिशनच्या शिफारसी त्यांनी अंमलात आणून औषधाच्या किमती या आत्ता ज्या किमती आहेत त्याच्यामध्ये जवळपास तीस ते सत्तर टक्के त्या कमी करता येऊ शकतात. परंतु केंद्र सरकारमध्ये औषधी कंपन्यांच्या दबावाखाली केंद्र सरकार त्याची अंमलबजावणी करत नाही आहे. त्याच्यामुळं सर्वसामान्य जनतेला महागडे औषधं खरा खरेदी करावं लागतात. तर आमची ती पण मागणी की केंद्र सरकारने हाती कमिशनच्या शिफारशी अंमलात आणून औषधाच्या किमती कमी कराव्यात. त्याचप्रमाणे जे डाटा प्रायव्हसी आहे, आज कंपन्या रिपोर्टिंग ॲपच्या नावाखाली रिपोर्टिंग ॲप डाउनलोड करायला सांगतात आणि ते लाव डाउनलोड करताना ते सगळ्या लोकेशन, व्हिडिओ चॅट्स वगैरे सगळ्यांना ॲक्सेस मागतं आणि वैद्यकीय प्रतिनिधी, कारण या देशातला सायबर लॉ सांगतो की त्याच्या परवानगीशिवाय तुम्हाला G P R S G P S तुम्हाला ऑन करता येत नाही, लोकेशन ट्रॅक करता येत नाही, हे आपल्यालासुद्धा सगळ्यांना माहिती आहे. परंतु कंपन्या बेकायदेशीरपणे जी पी एस ऑन करायला लावून त्यांचं ट्रॅक करत आहे आणि केंद्र सरकारच्याच कायद्याचा भंग करत आहे. तर आमचं म्हणणं आहे की ह्या कंपन्यांवर, अशा कंपन्यांवर ह्या कायद्याचा, सायबर लॉचा भंग केला म्हणून कारवाई करण्यात यावी. या सर्व मागण्या घेऊन आज देशभरातले वैद्यकीय प्रतिनिधी संपावर आहेत आणि ह्या संपाचा जर केंद्र सरकारने प्रतिसाद नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये अजून मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन छेडलं जाईल, रस्त्यावर आम्ही उतरू. धन्यवाद. मी श्रीकांत फोपसे, राज्य महासचिव, Maharashtra Sales and Medical Representative Association. आमचे महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यांमध्ये काम चालतं आणि जवळपास अकरा हजार मेंबर आहेत आणि देशभरामध्ये एक लाखपेक्षा जास्त मेंबर्स. धन्यवाद.